तर मनसे नेत्यांची आज सकाळी अकरा वाजता शिवतीर्थ या राज ठाकरेंच्या निवासस्थानी बैठक पार पडणार आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसेची रणनीती ठरण्याची शक्यता आहे. ठाकरे बंधूंच्या भेटीनंतर आज मनसेची महत्त्वाची बैठक पार पडते. मनसे नेते, मुंबई शहराध्यक्ष, उपाध्यक्षांसोबत राज ठाकरेंची ही बैठक असेल. पुन्हा एकदा जाऊया, आपले प्रतिनिधी नंदकिशोर आपल्यासोबत आहेतच. नंदकिशोर, आता या बैठकीकडे सुद्धा त्या अँगलने सुद्धा पाहावं लागेल, कारण काल राज ठाकरे उद्धव ठाकरेंची भेट झाली आहे, त्यानंतर आता मनसे नेत्यांची बैठक राज ठाकरे घेत आहेत, त्या विषयावर सुद्धा चर्चा होऊ शकते की ठाकरेंसोबत उद्धव ठाकरेंसोबत जाण्यासंदर्भात.
नक्कीच, खरं तर काल जर पाहायला गेलं तर वेगवेगळे जे मनसेचे नेते होते ते प्रतिक्रिया देत होते की आम्हाला याबाबत अजूनही काही माहीत नाही, जागा वाटप आहे की कोणती वेगळी चर्चा याबाबत अजूनही आम्हाला व्यवस्थित जी माहिती आहे ती मिळाली नसल्याचा काल एकंदरीत संदीप देशपांडे असू दे किंवा ठाण्याचे अविनाशजी असू दे यांच्याकडून मिळालेले आपल्याला पाहायला मिळते. त्या अनुषंगाने जर पाहायला गेलं तर आजची बैठक ही महत्त्वाची असणार आहे, कारण काल उद्धव ठाकरे यांच्या बैठकीत जे जे मुद्दे समोर आले किंवा जे जे ज्या चर्चा आल्या त्या मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे संपूर्ण जे मनसेचे नेते आहेत त्यांच्यासमोर मांडू शकतात. त्यामुळे आज अकरा वाजता बैठक आहे. खरं तर गेल्या महिन्याभरात किंवा दोन महिन्याभरात जर पाहायला गेलं तर मनसेच्या अनेक बैठका होत असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था असू दे किंवा महानगरपालिकेच्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका असू दे, या संदर्भात मनसे आता ऍक्टिव्ह मोडवरती आलेले आपल्याला पाहायला मिळते. आणि प्रामुख्याने आजच्या बैठकीत काल जी बैठकीत चर्चा झाली, जवळपास उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जवळपास दोन ते अडीच तास एकत्र होते. त्यामुळे त्यांच्यात नेमक्या काय काय चर्चा झाल्या आणि त्याच्यावरती मनसेची नेमकी भूमिका काय असू शकते आणि त्या ती भूमिका जे राज ठाकरे आहेत ते आपल्या जे नेते आपले मनसेचे नेते आहेत त्यांच्यासोबत चर्चा करू शकतात. विक्रांत.
बरं, धन्यवाद नंदकिशोर या सगळ्या सविस्तर तपशिलासाठी, सविस्तर माहितीसाठी. तर याच सगळ्या संदर्भात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या संभाव्य युती संदर्भात काही राजकीय प्रतिक्रिया आल्यात, आपण त्याही पाहूया.
आम्ही जो काही आमच्या कोर ग्रुप किंवा आम्ही जे काही आमचा पक्ष आहे, आमच्या सर्वांकडून त्यांना शुभेच्छा आहे. त्यांनी एकत्र यावं, एकत्र लढावं, पारिवारिकही एकत्र यावं, घरगुती एकत्र यावं, कौटुंबिकही एकत्र यावं आणि राजकारणातही एकत्र यावं. आमचा काही त्याबद्दल ना आमचा त्यांचा त्यांनी निर्णय घ्यायचा राजकीय. शेवटी राजसाहेब आणि उद्धव ठा उद्धव ठाकरे साहेब वेगळे का झाले? राजकीय कारणाने झाले. राजकारणात त्यांचं पटलं नाही, वेगळे झाले. आता राजकारणात त्यांचं पटायला लागलं, एकत्र आले. त्याच्याबद्दल आमचा तिसऱ्यांचा बोलाचा काय अधिकार आहे याच्यामध्ये?
एक गोष्ट अशी आहे की कोणी कोणाबरोबर जावं हा ज्याचा त्याचा प्रश्न असतो. दोघेही भाऊ आहेत, परंतु मातोश्रीमधून उबाठा बाहेर येऊ येऊ लागलेली आहे याचं हे चिन्ह आहे आणि उबाठाला खरोखर सध्या मदतीची गरज आहे. त्याच्यामुळे त्यांनी तसं राज ठाकरेंकडे मागणी केली तर ती योग्य आहे असं मला वाटतं.
मला वाटतं की एकदा काहीतरी निर्णय त्यांनी करून टाकावा.
टी व्ही चॅनलमध्ये एक दिवसाआड कधी राज ठाकरे साहेब देवेंद्रजींच्या घरी गणपती दर्शनाला गेलेत की त्याच्यावरून काही बातम्या होतात, कधी माननीय उद्धवजी माननीय राज राज ठाकरे साहेब एकत्र आले त्याच्या काही बातम्या होतात. कोणाचाही आक्षेप नाही आहे, त्यांनी एकत्र यावं, एकत्र येऊन महानगरपालिकेची निवडणूक लढवावी. आता बेस्ट कामगार संघटनेची निवडणूक त्यांनी लढवली होती, त्यामुळे आता अशी जी हवा पसरवण्यात येते की दोघे भाऊ एकत्र आले तो कुछ तो भी होने वाला है आणि नंतर लक्षात आलं कुछ भी नहीं होता है. मला वाटतं की एकत्र यावं म्हणजे हा विषय पूर्णपणे समाप्त होईल.
असं आहे, दोन असं आहे, दोन्ही राज ठाकरे आणि उद्धवजींना ते एकत्र भेटत आहेत. तर आता आज भेटत नाही, ते रोज भेट लग्नात भेटतात. मला वाटतं मध्यंतरी कुठल्या म- म- लग्नात सणा सणासाठी भेटतात, गणपती करता भेटतात, ते भेट जाऊच राहतात. त्यांनी काही नाही, असं आता ते काय भेटतात ते त्यांना विचारलं पाहिजे ना.
पालिका निवडणुका संदर्भात काही
महायुतीवर कुठलाच परिणाम नाही. महायुतीवर परिणाम हे विधानसभेने दाखवून दिलेला आहे.
मला असं वाटतं की अ, आमच्या ज्या काही बैठका आहेत त्या आता अधिकृतरित्या सुरू झाल्यासारखं आहे आणि अ, जे काही महाराष्ट्रात चालू आहे त्याला एक उत्तर देणं खूप गरजेचं होतं. सो दोघं भाऊ एकत्र आल्यावर महाराष्ट्रात याच्या पुढचं राजकारण कशा प्रकारे होईल हे विरोधकांना कळलेलंच आहे. सो आम्ही आमच्या तयारीला लागलेलो आहोत आणि नजीकच्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना दोन पक्ष एकत्र आल्याच्या नंतर काय घडू शकतं हे संपूर्ण महाराष्ट्र आणि संपूर्ण देश पाहिल्याशिवाय राहणार नाही. सो त्या दृष्टीने या बैठका आमच्या आता सुरू झाल्या.
दोन भाऊ एकत्र येत आहेत, त्याच्यात आपण तिसऱ्या माणसाने चर्चा करा कशाला? दोघं भाऊ जर महाराष्ट्राच्या हितासाठी, मुंबईच्या हितासाठी जर एकत्र येणार असतील तर मला वाटतं की आपण आपलं शब्दरूपी साथ त्यांना द्यायला हवी. राजकीय साथ वेगळी, पण दोन एखादं घर एकत्र असेल तर, एकत्र येत असेल तर मला वाटतं की आपल्या शुभेच्छा त्यांच्या मागे उभ्या कराव्या.